हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असताल. तर करायचं होता मला सकाळचा स्वयंपाक आणि त्याच्यामध्ये जे आहे ते मला करायची होती फुलगोबीची भाजी. आलू, फुलगोबी आणि मटर हे पूर्ण मिक्स भाजी करायची होती. तर मग सकाळ तर झालेलीच होती आणि मग सकाळचे वाजलेले होते आता साडेसहा वाजलेले होते. मग स्वयंपाक करायचा होता, कारण अरुणला जे आहे ते डब्बा पण द्यायचा होता मला. आणि मग झटपट झटपट माझे जे आहे ते काम वगैरे चालू होते. बाहेरच्या सगळे उरकून काम मी आलेलेच होते. आणि मग साईडला जे आहे तिथे चहा पण ठेवलेला होता, मम्मी मम्मीसाठी चहा ठेवलेला होता. आणि संगत जे आहे ते आरुणचा चहा पण करून घ्यायचं होतं, तर ते पण स्टार्ट सा साईडला मग चलत होतं. आणि ते जे आहेत आता भाजीची पण तयारी चालत होती. मटर जे आहे ते सोलून घेत होते मी. आणि संग संग जे आहे ते मला फ्लावर आणि आलू हे पण कट करून घ्यायचं होतं. आणि भाजीची वगैरे तयारी जी आहे ते पण संग चालूच होती, कारण करणं कारण एकदा सकाळचा स्वयंपाक झाला ना की होऊन जातं टेन्शन सगळं जे जातं, नाही तर हे काम राहिलं ते काम राहिलं असं होतं. आणि स्वयंपाकाला जर उशिरा आपण लागलो लवकर जर द्यायचा असेल आपला डब्बा वगैरे तर ते एवढे घाईंदळ होते आणि खूप असं चिडचिड होतो पण की हे राहिलं हे राहिलं असं होतं. तर आधीपासूनच स्टार्टिंगपासूनच आपण लवकर स्टार्ट केलं ना की सुरळीत आपले काम चालत असतात. जरी लवकरच कामं वगैरे स्टार्ट करायचे, नंतर लेट वगैरे म्हणलं तर ते खूप लेट होतं आपल्याला, नुसती सारखी चिडचिड होते की हे काम राहिलं हे काम राहिलं असं. तरी त्या अरुणचं जे आहे त्याचं चहा दूध झालेलं होतं. तरी माझं पण आता मटर वगैरे सोलणं चालूच होते, कारण चपाती आणि ही भाजी मला त्याला द्यायची होती आणि बाकीचं काय जे राहिलेलं कोशिंबीर किंवा दुसरं काय मी केलेलं ते नंतर करायचं होतं मला. स्टार्टिंगला जे आहे ते चपाती भाजी करून घ्यावं म्हटलं. आणि आता हिवाळ्यात दिवस म्हणजे मटर तर खूप येणार झाले, मार्केटमध्ये भरभरून मटर येत आहेत, ज्याने मटरचे जास्त पदार्थ होत आहेत घरामध्ये. मटर पुलाव, मटर चीज, कशामध्ये पण भाजी, कशामध्ये पण मटर, मटरचा हलवा वगैरे, तर तसंच काय पण कुठे पण चालत आहे आता, कारण हिवाळ्यामध्येच मटर वगैरे येत राहतात त्याच्याने. तर बघा आता एवढे सोलून झालेले आहेत, आणखीन थोडेसे सोलते कारण भाजीपुरतेच घ्यायचे होते मला सोलून. तर इथे जे आहे ते मटर सोलून झाले, फ्लावर जे आहे ते पण कट करून झालं. आता टोमॅटो पण कट करून घ्यायचा आहे, कांदा कट करून घ्यायचा आहे, लसूण तर मी सोलून ठेवलेला होता. आणि ते दोन आलू घेतलेले होते, चांगलं मस्त त्याला चिलून घेतलेलं होतं आणि याला पण कट करून घ्यायचं आहे आता आपल्याला.
आणि आलू जे आहे ते कट करणं झाल्यानंतर या आलूला मी पाण्यामध्ये टाकलेलं होतं, कारण असंच बाहेर जर ठेवलं तर आपण भाजी वगैरे जी करू असतो नाही ना, आलू काळा पडतो आणि मग ते काळा पडलेला चांगला पण लागत नाही. त्याच्यावर त्याच्याऐवजी आपण पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, काळा वगैरे काहीच पडत नाही त्याच्याने. कारण मी जे आहे ते भाजी फ्लावरची जी भाजी करते मी फुलगोबी, तिला ते भाजी करण्याच्या आधी मी ती भाजी जी आहे ना चांगली फ्राय करून घेत असते थोडंसं तेलामध्ये, कारण फ्लावरच्या भाजीमध्ये मला असं वाटतं की थोडासा गोडवा असतो आणि ते भाजीमध्ये उतरतो, मग ते गोड गोड थोडंसं म्हणजे असं चांगलं नाही लागत. त्याच्याने मी आधी फ्राय करून घेते, त्याच्याने चव पण खूप छान येते, भाजी पटकन पण शिजली जाते आणि टेस्ट पण खूपच छान लागते त्याच्याने. आणि झाले ते आलू जे आहे ते पूर्ण आता कट झालेले आहेत माझे. आणि आता मी घेत होते पाणी, कारण हे आलू जे आहे ते पाण्यात टाकून ठेवायचे होतं. आपलं जे प्यायचं वगैरे जे पाणी असतं ते घ्यायचं आपण, त्याच्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे आलू वगैरे जे ते काळे नाहीत पडत. नाहीतर असं वर वरी जर ठेवलं ना तर आलू काळे पडतातच त्याच्याने. तर आता इथे जे आहे ते पाण्यामध्ये पूर्ण आलू टाकून घेते मी. तर ते त्याच्यामध्ये कट केल्याने पूर्ण फ्लावरमध्ये असं मिक्सच होऊन बसलेले होते. तर आता ते जे आहे ते पूर्ण आपल्याला घ्यायचे आहेत पाण्यामध्ये टाकून. आणि आता करायची भाजी. तर एवढी बघा हे सगळी प्रिपरेशन माझी झालेली आहे. फ्लावर घेतलेला आहे, आलू घेतलेला आहे, मटर घेतलेले आहेत, कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि लसूण पण वाटून घेतलेला आहे. तर आता इथे ठेवलेली होती गॅसवर कढई. कढई जी आहे ते चांगली मस्त अशी गरम होऊ द्यायची आहे आपल्याला. आणि मग तेल टाकून घ्यायचं आहे मध्ये. तेल थोडंसं तापल्यानंतर लगेच मध्ये जे आहे ते आपल्याला फ्लावर ॲड करायचं आहे. आणि मग फ्लावर जे आहे ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं जे आहे ते गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे आपल्याला फ्लावरला, म्हणजे जे त्याच्यातला मिठास म्हणजे त्याच्यामधला गोडवा जो असतो तो सगळा निघून जातो. त्याच्याने थोडंसं जे आहे ते गोल्डन ब्राऊन थोडंसं त्याच्यामध्ये आलं की मग गॅस जे आपल्याला बंद करायचं आहे आणि मग भाजी करायला घ्यायची आहे. याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचे, जेणेकरून फ्लावर जे आहे ते पटकन फ्राय होते.
तर झालं, फ्लावर जे आहे ते फ्राय होतच आलेली आहे आता. आता जे ते फ्लावर आपल्या साईडला काढून ठेवायची आहे आणि लगेच आता भाजी करण्यासाठी घ्यायची आहे कढई आपल्याला, तीच कढई सेम यूज केलेली आहे मी. आता आणखीन याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे आपल्याला, आता भाजी करून घ्यायची आहे. तर आता लगेच आपल्याला टाकून घ्यायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मगच टाकून घ्यायचा आहे मध्ये लसूण. आणि लसूण चांगला मस्त फ्राय झाला, असा खरपूस भाजलेला पाहिजे लसूण. आणि मग लगेच जे आहे ते खरपूस सगळा लसूण भाजल्यानंतर मध्ये ॲड करायचे आपल्याला कांदा. आणि मग कांदा जे आहे ते आपल्याला चांगला मस्त असा फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये पूर्ण. आणि मग मीठ टाकून घ्यायचे आपल्याला टोमॅटो, आणि टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचे. आणि मग नंतर याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडं कमीच टाकायचं कारण आपण फ्लावर जे आहे ते भाजून घेताना मध्ये मीठ टाकलेलं होतं. तर मग थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे, रेड चिली पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि ते थोडंसं फ्राय झालं की मग लगेच त्याच्यामध्ये जे आहे ते धने पावडर आणि जिरे पावडर आपल्याला ॲड करून घ्यायचे मध्ये.
आता त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला धनिया पावडर आणि जिरा पावडर टाकून घ्यायचे आणि ते टाकल्यानंतर जे आहे ते आपल्याला चांगलं हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि मग मध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आलू. आलू स्टार्टिंगला ॲड करायचे कारण फ्लावर जे आहे ते भाजून घेतलेले आहे आपण, थोडेसे जे आहे ते फ्राय झालेले आहे, पण आलू जे आहे ते थोडासा कच्चा आहे कारण आपण आलू जे आहे ते पूर्ण भाजून घेतलेलाच नाही आहे त्याला, म्हणजे फ्राय करून घेतलं नाही आपण. तर स्टार्टिंगला आलू ॲड करायचा आहे. आलूला चांगलं त्या मसाल्यामध्ये पूर्ण असं कोट होऊ द्यायचे आणि झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त त्याला वाफावू द्यायचं. म्हणजे थोडासा जे आहे ते आलू एक थर्टी फोर्टी पर्सेंट जे आहे ते शिजला पाहिजे थोडा तरी. आणि मग त्याच्यानंतरमध्ये जे आहे ते फ्लावर वगैरे ॲड करून घ्यायचे. तर आलू आणि मटर जे आहे ते आधी ॲड करून घेते मध्ये मी. तर त्याच्यामध्ये जे आहे ते बघा इथं आलू घेतलेले आहेत मध्ये टाकून. आणि आलू जे आहे ते चांगल्या प्रकारे त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे, चांगले फ्राय व्हायला पाहिजे. त्यानंतर जे आहेत सगळे मटरमध्ये जे ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे टाकून पण चांगलं फ्राय करून घ्यायचे. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. अर्धाच ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे किंवा जास्त कमी पण टाकायचं नाही. आपल्याला थोडीशी म्हणजे जास्त अशी सुकी पण नाही, जास्त रस्सा भाजी पण नाही करायची, थोडं थोडंसं ओलीसर ओलीसर लागली पाहिजे. त्याच्याने अर्धा ग्लासच पाणी टाकायचं आहे भाजी शिजेपर्यंत फक्त तेवढं, म्हणजे तिथपर्यंत तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे मध्ये. तर बघा त्याच्यात जे आहे ते पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि त्याला झाकण ठेवून जे आहे ते चार ते पाच मिनिट असंच भाजी होऊ द्यायची यायची. आणि मग नंतर झाकण काढायचं आहे, हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर मध्ये जे आहे ते फ्लावर पण ॲड करायचे आपल्याला. ह्याच्यामध्ये जे आहे ते फ्लावर ॲड करून घेतलेली आहे मी.
आणि याला पण झाकण ठेवून जे आहे चांगली वाफाव द्यायची, भाजी चांगली शिजू द्यायची आहे. तर आता मस्त जे आहे भाजी आपली अशी शिजलेली आहे. आणखीन एक थोडा वेळ मी शिजून देत आहे, पण भाजी जी आहे ती पूर्ण शिजणं झालेली आहे. मस्त आता वरतून कोथिंबीर घालायची, थोडीशी जास्तच घालायची, मला थोडी जास्तच कोथिंबीर आवडते आणि फ्लेवर खूप छान येतो. तर मस्त कोथिंबीर घालायची आणि मस्त आणखीन भाजी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून जे आहे ते सगळा कोथिंबीरचा जे फ्लेवर असतो तो भाजीमध्ये उतरला जातो. तर हे टाकून जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा भाजी एकदम रेडी आहे, खूप छान लागते भाजी, तुम्ही नक्कीच ही भाजी ट्राय करा. आणि मग लगेच मला करायची होती कोशिंबीर. तर कोशिंबीरसाठी जे आहे ते कांदा घेतलेला होता मी ते आणि चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, ककडी, हिरवी मिरची आणि टोमॅटो घेतलेला आहे. आधी हे पूर्ण जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी हे सगळे जे आहे ते पूर्ण बारीक करून घ्यायचे. नंतर जे आहे ते पत्तागोबी घ्यायची, पत्तागोबी पण घेतलेली आहे मी आधी. म्हणजे हे सगळं व्हेजिटेबल्स वगैरे जे आहे ते चॉप करून घ्यायचे. ते एकामध्ये पण करू शकतो, पण थोडं मला जास्त क्वांटिटीमध्ये होतं, त्याच्यामध्ये बसलं पण नव्हतं, त्याच्याने जे आहे ते मी असं सेपरेट सेपरेट करून घेत आहे. आणि मी जरा वेगळ्या पद्धतीने कोशिंबीर करते, तुम्ही कोणत्या पद्धतीने कोशिंबीर करता हे मला नक्कीच सांगा. कारण खूप जण असे मोठे मोठे टाकतात मध्ये चाकून वगैरे कट करून, पण नाही, कारण कोशिंबीर म्हणजे सगळे जे भाज्या वगैरे असतात मग टाकतो आपण, तर ते दाताखाली नाही लागल्या पाहिजेत माझ्यामते तर मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे पण नक्की कमेंट करून सांगा. कारण खूप जण जे आहेत असे मोठे मोठे काप करून मध्ये टाकतात, मला तसं नाही आवडत, मला छोटे छोटे काप आवडतात, त्याच्या चॉपरमध्ये खूप बारीक करून घ्यायचं. तर ते बारीक झालेलं आहे आपलं. आणि पत्तागोबी पण पूर्ण आता बारीक करून घेतलेली आहे मी. आणि इथे जे आहे आता पातेल्यामध्ये घेतलेलं आहे दही, आणि दहीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, अर्धा ग्लासला बी थोडंसं कमी टाकायचं आहे, म्हणजे एक कपभर पाणी टाकून घ्यायचं आहे मध्ये. आणि चांगलं दही फेटून घ्यायचं, दहीमध्ये गाठी नाही राहायला पाहिजे. आणि मग ह्या दह्यामध्ये जे आहे ते आपण जे सगळं कट करून घेतलेलं होतं, पत्तागोबी किंवा हे कांदा, टोमॅटो, ककडी आणि मिरची, हे सगळ्याचं जे हे करून घेतलेलं होतं हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला मध्ये. आणि हे जे आहे आता पत्तागोबी पत्तागोबी पण मध्ये टाकून घेतलेली आहे मी. पत्तागोबी पण बारीक बारीक कट केलेली होती, कारण मला पत्तागोबी जास्त आवडते कोशिंबीरमध्ये. आणि आता याला जे आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आपल्याला. ह्या पूर्ण दह्यामध्ये जे आहे ते सगळे जे टाकलेलं होतं आपण मध्ये मिश्रण, ते सगळं काय याच्यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला मध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पण चांगल्या प्रकारे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि रेड चिली पावडर पण कोणी कोणी टाकू शकतं, पण मी नाही टाकत. मी जे आहे ते मिरची टाकलेली आहे त्याच्याने. आणि नंतर याच्यामध्ये जे आहे ते धने पावडर, जिरे पावडर हे पण टाकून घ्यायचं आहे. आणि हे पण टाकून चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे ते भाजलेल्या शेंगदाण्याचं जे कूट असतं ते टाकून घ्यायचे. कच्चे शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं जे कूट असतं आपण भाजीला जे यूज करतो ते कूट टाकून घ्यायचं आहे मध्ये आपल्याला. आणि ते टाकल्यानंतर मध्ये वरतून मस्त आणखीन कोथिंबीर घालून घ्यायची. मग कोशिंबीर आपली एकदम रेडी आहे. खूप छान लागते रेसिपी हे, तुम्ही पण नक्की ट्राय करा किंवा तुम्ही कोणची रेसिपी करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्कीच करा. आणि इथं बघा आता कोशिंबीर तर आपली झालेली आहे एकदम रेडी. भारी, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते हे कोथिंबीर, सॉरी कोशिंबीर. आणि मस्त आता वरतून कोथिंबीर जे आहे ते पण टाकून घेतलेली आहे मी. मग तर काय खूप छानच आहे बघा, किती भारी दिसत आहे. म्हणजे जास्त म्हणजे भाज्या वगैरे जास्त मध्ये पत्ताकोबी, ककडी वगैरे मोठे मोठे नाही टाकत मी, छोटे छोटे टाकते. तर भेटूया असं पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.